RD बातमी.
गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे. या निमित्तानं आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपण सर्वांचे सहर्ष स्वागत. विनंती आहे की आपण सर्वांनी विचारपीठावर येऊन स्थानबद्ध व्हायचं आहे. नंतर आपण देखील या ठिकाणी विचारपीठावर येऊन स्थानबद्ध व्हायचं आहे. सन्माननीय मागं उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी खुर्च्यांवर स्थानबद्ध व्हायचं आहे. या ठिकाणी लगेचच आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आपण करणार आहोत. अशा सर्वांना या कार्यक्रमाचे अविनाश दळवी या सर्वांनी खूप मेहनतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांना त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या भेटीगाठी घेऊन त्या सर्वांना या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं त्या ठिकाणी त्यांनी आमंत्रण दिलं आणि आमंत्रण दिल्यानंतर या सर्वांना या ठिकाणी भेटून आणण्याचं, कारण प्रत्येकाला त्या ठिकाणी एखाद्या आपण ज्यावेळेस गुणगौरव त्या ठिकाणी करतो, त्यानंतर येणाऱ्या जी कोणी पिढी असते त्याच्यापासून हे होते ते देखील त्याप्रमाणे मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतात. या निमित्ताने मी सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे राज्यपाल माणिकरावजी निकाले सर यांचा सन्मान आदित्य काटे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. सन्माननीय आदित्य काटे यांचा सन्मान राज पवार यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. योगदान आहे आणि ज्यांचा वाढदिवस आज आहे असे आमचे सन्माननीय मार्गदर्शक विलासरावजी सचिनजी दंदडे यांचा सन्मान लोक आहेत. तरी अभिषेक ससाने आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी देत आहेत. सन्माननीय स्नेहबंध फाउंडेशनचे शिंदे मामा, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी विचारपीठावर यायचं आहे. आपण विनंती करतो. क्षेत्रातील मान्यवरांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. त्यानिमित्ताने शैक्षणिक क्षेत्रात ज्यांनी या भिंगार शहरातून आपलं नाव लौकिक केलेलं आहे असं अक्षय संभाजी नायकू साहेब, या अक्षय संभाजी नाईक जे आहेत त्यांच्या एकाच वेळी दोन ठिकाणी MPSC मार्फत निवड झाली. त्यांची तलाठीपदी देखील निवड झाली. तसेच विस्तार अधिकारी, सहाय्यक सहकार अधिकारी म्हणून देखील त्यांची एकाच वेळी दोन ठिकाणी पदावर निवड झाल्यामुळे असे अक्षय संभाजी नाईक, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी विचारपीठावर येऊन आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे, स्वागत करायचं आहे. 22 वर्ष आपण सत्कार या ठिकाणी होत आहे. त्यांनी सर्वांनी टाळ्याची गरज त्या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
या ठिकाणी नुकतीच ज्यांची आमदार अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते त्यांची पुन्हा या ठिकाणी फेरनिवड झालेली आहे.
गुणगौरव पुरस्कार प्रमुख उपस्थित पाहुणे संग्राम भैया जगताप, Vidhate sir, Dhivar sir, Sanjay Sapkar, Hodge sir, Amit Khamkar, Sudham Gandhale, Todmal sir, आयोजक ओंकार फिरोदे, आदित्य काटे, राज पवन, अभिषेक ससाणे, मयूर भोईटे, अविनाश दळवी, शिवम भंडारी, सागर खल, सागर चावंडके, विशाल बेलपवार, सिद्धार्थ आढाव सर, विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेले समाज बांधव व भगिनी तसेच शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्र, समाजसेवक, माजी सैनिक, युवा उद्योजक व विविध क्षेत्रातील विशेष प्रावीण्यप्राप्त गुणवंत यांचा सर्वांचा आमदार संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीने गुणगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. तर यामध्ये आपलं नाव पुरस्कारासाठी योजिले आहे तरी आपण उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे ठिकाण चौंडेश्वरी माता मंदिर, सरपण गल्ली, भिंगार. आयोजक ओंकार फिरोदे, आमदार संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशन.
सर, ओंकार फिरोदे तसेच विचारमंचकावर उपस्थित सर्व मान्यवर, या कौतुक सोहळ्याचं आयोजन करणारे ओंकार फिरोदे आणि त्यांचे सर्व सहकारी, तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही या कौतुक सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि अनेकांचं कौतुक करताना एक गोष्ट मात्र निश्चित होते की त्याच्यात नवी उर्मी, नवी ऊर्जा निर्माण होण्यासाठी तुम्ही कारण बनलेले आहात. मी यासाठी एवढंच म्हणेल की जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी के कई इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन हमने, अभी तो सारा आसमान बाकी है. जय हिंद.
उपनगरातील अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय अशी कामगिरी करणाऱ्या व ज्यांची अधिकारी म्हणून निवड झाली असेल, काही निवृत्त झाले असतील, अशा वेगवेगळ्या विविध मान्यवरांचा सत्काराचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला. त्याकरता मंचावर उपस्थित असणारे सन्मान्य विद्यार्थी sir, Todmal sir, Shivaji Dhivar sir, Hodge sir, Nitinji Jamdade, Siddharthji Adhav sir, Sudamraoji Gandhale, Marutirao Pawar, Anilji Teji साहेब, ओमकारजींचे सर्व मित्र परिवार, आदित्यजी काटे, त्याचप्रमाणे उपस्थित दळवीजी, नानाजी जगताप असे सर्व त्यांचे सहकारी मित्र.
आताच दिवर सरांनी सांगितलं, थोडक्यामध्ये दोन शब्दामध्ये ते बोलले की सत्कार म्हणजे या सत्काराच्या माध्यमातून एक वेगळी ऊर्जा प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला मिळत असते. आणि मला सत्कार सन्मान त्याच्याकरताच असतो की कुठेतरी आपल्या एक कामाची दखल, कार्याची दखल ही समाजातली आपली अनेक मंडळी आपल्या निकटवर्ती असतील, आपल्याबरोबर काम करणारे असतील, ही अशी सातत्याने दखल घेत असतात. आणि म्हणून आज त्याला देखील वाटलं की आपण कुठेतरी आपल्या भिंगार परिसरातील आपल्या माध्यमातून कुठेतरी एक सन्मान केला पाहिजे, सत्कार केला पाहिजे. आणि मग त्याच्या पुढाकारात आज त्यांनी निर्णय घेतला की अनेक लोकांचा त्यांनी संपर्क केला आणि त्यांनी मला 4-5 दिवसापूर्वी सांगितलं की आपल्याला रविवारी असा असा कार्यक्रम आज या निमित्तानं आयोजित करायचा आणि आपल्या अनेक लोकांचा सत्कार अजूनही होणार आहे. आणि म्हणून ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण सगळे मंडळी काम करणारे लोक आहेत. काम करत असताना अनेक लोक हे सातत्याने वेगवेगळ्या त्यांच्याकडे ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो तर त्याच्या माध्यमातून त्या लोकांचा एक वेगळ्या प्रकारे आपल्या प्रत्येकाचा हा संबंध, संपर्क हा आपला येत असतो. आणि म्हणून हा संपर्क आणि संबंध येत असताना आपण कुठल्या क्षेत्रामध्ये काम करतो त्याच्या बाबतीमध्ये लोकांपर्यंत माहिती कशी पोहोचू शकते आणि ती माहिती पोहोचल्यानंतर कुठंतरी त्या लोकांना त्याचा उपयोग आपल्या माध्यमातून होत असतो. आणि म्हणून आपला हा उपक्रम त्याच माध्यमातून ओंकारने घेतलेला आहे की कुठेतरी इकडे बसा, बसा, इकडे बसा, तुमच्या सगळ्यांना कुठेतरी प्रेरणा मिळाली पाहिजे. बऱ्याच वेळा ज्यावेळेला एखादा व्यक्ती नुकतंच आता जसं दिवर सर पॅरिस ऑलिम्पिक पूर्ण झालं तर तिथं देखील जी काही लोक भारतामधली गेलेली होती, भारताच्या भूमीतले कुठल्या जिल्ह्यातले असतील, कुठल्या राज्यातले असतील, ज्यावेळेला त्यांना ते पदक तिथं मिळालं त्यावेळेला लोकांना कळलं की ते आपल्या शहरातला आहे, आपल्या गावातला आहे, आपल्या जिल्ह्यातला किंवा आपल्या राज्यातला. तोपर्यंत देखील त्यांना माहिती नव्हतं की आपल्या एवढे कला लोक असणारे, एवढे चांगले लोक ते आपल्या आजूबाजूला राहत असतात. त्यामुळे ही देखील लोक ज्यांचा आपण आता सत्कार केलाय, सन्मान केलाय, काही लोक आता त्यांनी आता डिफेन्समधून रिटायर झाले, उद्धव मामा शिंदे सत्कार केला, सपकाळ साहेब ते सातत्याने कुठं ना कुठं अधिकारी लोकांशी संपर्क करून वेगवेगळ्या ठिकाणी छोटे मोठे उपक्रम राबवत असतात. त्या उपक्रमातून अनेक लोकांना प्रेरणा मिळते. बऱ्याच लोकांना वाटतं की वृक्षारोपण केलं, रक्तदान केलं, त्यात काय किती केलं, 10च बाटल्या झाल्या, 10 का व्हायना केलं तर हरकत नाही, पण त्याच्या मागचा विचार फार महत्वाचा असतो की कुठल्या विचाराने आपण करतोय. आणि एक जरी दिली तरी ती कुठल्या ना कुठल्या व्यक्तीचं प्राण वाचवण्याकरता मदत होणार आहे. किती करतो त्याला महत्व नसतं, त्याच्या मागची भावना, त्याच्या मागचा विचार हा फार महत्वाचा असतो. त्यामुळे ओंकारने देखील आज हा कार्यक्रम जो घेतलाय तर त्याच्या मागचा त्याचा विचार फार महत्वाचा आहे की चांगल्या विचारातनं चांगल्या प्रेरणा आज त्यांनी हा उपक्रम हाती घेतलाय आणि हाती घेऊन कुठेतरी आज लोकांना प्रेरणा देण्याकरता हा उपक्रम आजच्या निमित्ताने या ठिकाणी आपला तो पुढे जातोय. त्यामुळे मी अधिकचा वेळ घेणार नाही. मनपूर्वक तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो.
अशाच रीतीने आपण समाजामध्ये जे आपलं योगदान देत आलात, आपण ते करत राहा आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित आपला प्रत्येक व्यक्ती आपल्या बाबतीमध्ये दखल ही घेत राहील आणि आपल्या माध्यमातून अनेक लोकांना एक चांगली प्रेरणा ही मिळत राहील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. धन्यवाद.
भिंगार येथील आमचे मित्र ओंकार फिरोदे, त्यानंतर त्यांचे मित्र आदित्य काटे, अभिषेक ससाने, राज पवळ, गणेश झाडगे, मयूर भोईटे, नाना जगताप, अविनाश दळवी, तसंच भिंगारमध्ये काम करणारे आमचे गुड्डू खताळ व त्यांचं सर्व भिंगारचं मित्रमंडळ यांच्या वतीने आज या भिंगार शहरामध्ये आमदार संग्रामभाई जगताप फाउंडेशनच्या वतीने अहमदनगर शहराचे आमदार माननीय संग्रामभाई जगताप यांच्या हस्ते आज या भिंगार शहरामध्ये विविध क्षेत्रामध्ये, एक सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, क्रीडा असेल, साहित्य असेल, या क्षेत्रामध्ये ज्या मुलांनी, मुलींनी आणि ज्या नागरिकांनी प्रावीण्य मिळवलेले आहे, असा सर्वांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. खरं तर सन्मान करणं म्हणजेच त्यांचं गुणगौरव करणं, त्यांचं कौतुक करणं, हे काम करण्याचं खरं तर ओंकार फिरोदे आणि त्यांच्या सर्व टीमने या ठिकाणी केलेले आहे. आणि या सर्वांचा सन्मान खरं तर या आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी केलेला आहे. मला खात्री आहे की अशा प्रकारचा गुणगौरव जेव्हा होतो, सन्मान जेव्हा होतो, तर निश्चितच त्यांना प्रेरणा मिळते. जे खेळाडू असतात त्या खेळाडूंना सुद्धा पुढचं त्यांचं जे टार्गेट असेल ते टार्गेट अचीव्ह करता येतं. जे सामाजिक सेवा करतात त्या सामाजिक सेवा करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीवर जर थाप पडली तर निश्चितच त्यालाही सुद्धा आणखी चांगली सामाजिक सेवा करता येते. आणि खरं तर मिलिटरी क्षेत्रामध्ये सुद्धा ज्यांनी काम केलेले आहे असे गारुडकर सर असतील तर त्यांचा सन्मान झालेला आहे. MPSC परीक्षेमध्ये जे उत्तीर्ण झालेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी ज्यांच्या आता नेमणुका झालेल्या आहेत, अशा मान्यवरांना सुद्धा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. पुन्हा एकदा मी त्यांना आपल्या जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुणकाका जगताप आणि आपल्या शहराचे आमदार मान्य संग्राम जगताप यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशाच प्रकारे चांगली सेवा घडो, त्यांचं भविष्य चांगलं उज्ज्वल हो अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भिंगार येथे आमदार संग्रामभैया जगताप फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणचे युवा कार्यकर्ते ओंकार फिरोदे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. खरं तर या ठिकाणी भिंगारमध्ये विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवणारे असे विद्यार्थी असतील, त्यांचे मार्गदर्शक असतील आणि जेणेकरून आमदार संग्रामभैया जगताप यांना मानणारा मोठा युवा वर्ग आहे आणि त्या आमदार संग्रामभैया जगताप मानणारा हा जो युवा वर्ग आहे तो नेहमीच विविध क्षेत्रात क्रीडा असेल, साहित्यिक असेल, MPSC, UPSC परीक्षा असेल आणि अनेक क्षेत्रात असं काम करत असतात. हे काम करत असताना त्यांना खरं तर शाबासकीची थाप हवी असती आणि ती थाप या ठिकाणी आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार संग्रामभैया जगताप यांनी या ठिकाणी दिलेली आहे. खरं तर भिंगारमध्ये विविध असे उपक्रम राबविले जात असतात. त्यामध्ये महत्त्वाचे उपक्रम म्हणजे शैक्षणिक साहित्याचा असेल, या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा असेल, या ठिकाणी विविध क्षेत्रात जे नैपुण्य मिळवते अशा व्यक्तीचा सत्कार या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हमेशा करत असतात. हे करत असताना या ठिकाणी आता युवा संघटना जी स्थापन झालेली आहे संग्राम भैया सोशल फाउंडेशनच्या वतीनं, ओंकार फिरोदे आणि त्यांचे सर्व सहकारी हे चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यांनी एक प्रेरणा या ठिकाणी भिंगारच्या सर्व खेळाडूंना दिलेली आहे. त्याबद्दल संपूर्ण खेळाडूंना आमदार संग्रामभाई यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
RD बातमी.